नमस्कार, मी चिरंजीव अन्वय बाजीराव अवचार, इयत्ता सहावी, बाल विद्या मंदिर हायस्कूल, वैभवनगर, परभणी, तालुका जिल्हा परभणी या शाळेचा विद्यार्थी असून परभणी फाउंडेशन परभणी आयोजित राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत माझा विषय मांडत आहे विश्वप्रेरिका मा जिजाऊ. मा जिजाऊ, तुमच्यामुळे आम्हाला जाणता राजा मिळाला आणि या विश्वाला स्वराज्याचा खरा अर्थ कळाला, या विश्वाला स्वराज्याचा खरा अर्थ कळाला. मा जिजाऊंचे माहेर हे विदर्भातल्या सिंदखेड राजा इथलं शूरवीर महापराक्रमी जाधवांचं मातब्बर घराणं. नीतिमूल्यांचे पहिले संस्कार केले ते माहेराने. जिजाऊंना त्यांच्या वडिलांनी लखुजीरावांनी समत्वाची वागणूक दिली आणि त्यामुळे त्यांच्या स्वभावात बाणेदारपणा व अन्यायाविषयी प्रचंड चीड निर्माण झाली. या वीर कन्येचा विवाह त्यांच्या वडिलांनी शहाजीराजे भोसले यांच्यासारख्या शूरवीर सरदारांसोबत लावून दिला. त्यानंतर त्यांनी शिवरायांसारख्या कर्तृत्व संपन्न सुपुत्रास जन्म देऊन आपले संस्कार त्यांच्यात रुजविण्यास सुरुवात केली. मा जिजाऊंचा संस्कारी माता म्हणून आदराने उल्लेख करावा लागेल. शिवरायांना जाणता राजा श्रीमान योगी बनविण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. त्या धैर्यशील होत्या. आलेल्या संकटांनी मुळूमुळू रडत बसण्यापेक्षा त्याच्याशी लढले पाहिजे, झगडले पाहिजे हा त्यांचा स्वभाव होता. मा जिजाऊ विज्ञाननिष्ठ होत्या. त्या काळी प्रचलित असणारी सतीची प्रथा त्यांनी पती निधनानंतरही पाळली नाही. कुठलेही मुहूर्त बघून छत्रपतींना काम करायला सांगितले नाही. त्याचबरोबर सर्व धर्म समान असून कोणत्याही धर्माचा द्वेष करू नये, मरणांती शत्रुत्व करू नये असे कितीतरी संस्कार मा साहेबांनी राजेंवर केले आणि म्हणूनच शिवराय बहुजन प्रतिपालक राजे होऊ शकले. तुझं राज्य हे न्यायपणाचं असावं आणि तुझ्या राज्यात स्त्रियांच्या अब्रू रक्षणाला सर्वोच्च किंमत असावी अशी शिकवण मा साहेबांनी राजेंना दिली. थोडक्यात त्या काळात भारतवर्षाबरोबरच जगाच्या पटलावर आपल्या आचारांनी आणि विचारांनी आपले वेगळे अस्तित्व निर्माण करणाऱ्या त्या एकमेव राजमाता होत्या आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने त्या विश्वप्रेरिका मा जिजाऊ ठरतात. महापुरुष काही आभाळातून पडत नसतात की जमिनीतून उगवत नसतात. त्यांना घडविणाऱ्या मा जिजाऊ सारख्या माता असाव्या लागतात, तेव्हा ते घडतात. माय तान्हा लेकराले सत्य सांगे जिजाबाई, तवा शिवबा नावाची जन्म आली ही नवलाई, तवा शिवबा नावाची जन्म आली ही नवलाई. या पंक्तीनुसार आपली स्वप्न लेकाच्या मनात उतरवून त्यांच्याकडून ती पूर्ण करून घेण्याचं सामर्थ्य त्या माऊलीत होतं. मा जिजाऊंनी मानवी सभ्यतेला व संस्कृतीला छत्रपती शिवरायांच्या हातून स्वराज्याच्या रूपाने हिमालयाच्या उंचीवर नेऊन ठेवलं.
लोककल्याणाचा हा एकमेवाद्वितीय आविष्कार त्यांनी विश्वापुढे ठेवला आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने त्या विश्वप्रेरिका मा जिजाऊ ठरतात. आपल्या पतीसाठी त्या समर्पणाचं मूर्तिमंत प्रतीक होत्या. आपल्या पुत्रासाठी त्या अखंड प्रेरणास्त्रोत होत्या. आपल्या नातवासाठी त्या आदर्शाची वाट होत्या. अर्थात स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्वराज्याच्या तीनही कोणाला जोडणाऱ्या त्या समान रेषा होत्या आणि मातृत्व, दातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्वाचा संस्कार होत्या. राजाच्या आई असून रयतेलाही आपल्याच आई वाटणाऱ्या राजमाता आणि लोकमाता अशी परस्पर विरुद्ध वाटणारी बिरुद एकाच वेळी भूषविणाऱ्या मा जिजाऊ ह्या अलौकिक होत्या आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने त्या विश्वप्रेरिका मा जिजाऊ होत्या. आपण म्हणतो इतिहासाच्या पानावर सोनेरी अक्षरांनी नाव लिहिलं जावं, पण मा जिजाऊ हे असं तेज आहे की ज्या तेजाने अख्खा इतिहासच सोनेरी बनला आहे. म्हणूनच म्हणावेसे वाटते, इतिहासातू वळून पहा पाठीमागे जरा, झुकून मस्तक करशील त्यांना मानाचा मुजरा, त्यांना मानाचा मुजरा. मा जिजाऊ ह्या वीरकन्या, वीरपत्नी, वीरमाता, राजमाता, राष्ट्रमाता, विश्वमाता होत्या. संबंध विश्वासाठी प्रेरणादायी होत्या आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने त्या विश्वप्रेरिका मा जिजाऊ होत्या, विश्वप्रेरिका मा जिजाऊ होत्या. एवढा शब्द प्रपंच मी या प्रसंगी मा जिजाऊंना अर्पण करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, धन्यवाद.